छत्रपती शिवाजी महाराज की वार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय असो शेतकऱ्यांची कर्ज पाहिजे शेतकऱ्यांना दुष्काळ निधी मिळाला मिळाला शेतकऱ्यांना दुष्काळ निधी शेतकऱ्यांची कर्जमाफी कोण म्हणतो कोण म्हणतो शेतकरी एकजुटीचा विजय असो जय जवान जय किसान आज बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये ठिया आंदोलन केलं या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह सरकारनं घोषणा केलेली जी दुष्काळ निधी आहे तो तात्काळ मिळावा यासाठी आम्ही तहसीलदारांच्या कार्यालयामध्ये ठिया आंदोलन केलं या आंदोलनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांनी सरकारकडं ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पाठवल्या आमच्या सरकारला हजूर विनंती आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा जी घोषणा तुम्ही केलेल्या दुष्काळ निधी देतो म्हणून तो दुष्काळ निधी तात्काळ शेतकऱ्यांना नुसता आठ आठ हजार रुपये देण्याचं काम चालू आहे त्याच्यासोबत उर्वरित दहा हजार पंधरा हजार जी मागणी आहे शेतकऱ्यांच्या घोषणा केल्या ती द्यावं अशी आमची सर्वांची सरकारला विनंती आहे सरकार मायबाब तुम्ही शेतकऱ्यांसोबत शब्दांचा खेळ करू नका शेतकऱ्यांना नावी लावू नका शेतकऱ्यांनी तुम्हाला या खुर्चीवर बसवलेला आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांची चष्टा करू नका अशी आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे नसल तर येणाऱ्या निवडणुकामध्ये तुमचीसुद्धा मजा केल्याशिवाय हा शेतकरी शांत बसणार नाही असा आम्ही तुम्हाला या निमित्तानं बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने इशारा देतोय जय हिंद जय महाराष्ट्र जय जवान जय जय जवान जय